Namaste my to family, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकेकाई साबण कसा बनवता येतो घरच्या घरी हे पाहणार आहोत. बघा, बऱ्याचदा मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत की वेगवेगळ्या प्रकारचे साबण जे आहेत ते तुमच्याशी मी बनवून दाखवलेले आहेत म्हणा किंवा शेअर केलेले आहेत. बऱ्याच ताईंना खूप चांगले रिझल्ट सुद्धा मिळालेले आहेत, तसे कमेंट सुद्धा आपल्या चॅनलवरती किंवा त्या व्हिडिओवरती आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीने शिकेकाई साबण जो आहे तो बनवणार आहोत. आपण तेल बनवलेलं आहे जे की आता सध्याला भरभरून तुमचा प्रतिसाद मिळत आहे. त्या तेलासोबत बरेच प्रश्न विचारले जातात, म्हणजे तेल घेताना बऱ्याच ताई जे आहेत त्या विचारतात की यासोबत कोणता शॅम्पू वापरावा किंवा कोणता साबण, कोणता शिकेकाई साबण वापरावा, असा प्रश्न बऱ्याच ताई ज्या आहेत त्या करतात. त्यांच्यासाठी ताईंनो तुम्ही हा जो साबण आहे, हा जो शिकेकाई साबण आहे खूप साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. नाही म्हणलं तर आपल्या आता मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे माहिती, जर तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर काय करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. व्हिडिओमध्ये खूप साधी सोपी पद्धत मी शिकेकाई साबणाची शेअर केलेली आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि ज्या ताईंना बनवणं शक्य नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय मी शेअर करणार आहे इथं की त्या ताई काय करू शकतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ताईंनो, शिकेकाई साबण बनवण्याची ही जी पद्धत मी आता तुमच्याशी शेअर करणार आहे ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. कारण का तर काही मोजक्या वस्तूमध्ये हा शिकेकाई साबण आपण घरच्या घरी बनवून तयार करू शकतो आणि ही जी माझी पद्धत आहे ती सगळ्यात सोपी असणार आहे, खूप तामझामचं काम अजिबात नाहीये. तर बघा, शिकेकाई साबण बनवण्यासाठी काही मोजक्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर इथं मी सगळ्यात अगोदर काही पावडरी घेणारे आहेत. आता या पावडरी कुठं मिळतील तर मी सर्व वस्तू, ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या टॅग केलेल्या आहेत. तुम्हाला जर बनवायचा असेल साबण तर तुम्ही तिथून आता टॅग कुठे मिळेल तर बघा, इथं हा व्हिडिओ संपतो, त्याच्या खालच्या साईडला तुम्हाला टायटल दिसतंय आणि टायटलच्या शेजारी तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय. त्या प्रोडक्ट या शब्दाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही त्या लिंक पर्यंत पोहोचू शकता. ज्या वस्तू मी वापरलेल्या आहेत किंवा ज्या वस्तू मला चांगल्या वाटतात त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत किंवा त्या टॅग करून तुम्हाला दिलेल्या आहेत, तुमचं काम सोपं केलेलं आहे, तर तुम्ही तिथून नक्कीच खरेदी करू शकता. तर बघा, ज्या पण वस्तू आहेत तुम्हाला म्हणजे सोय करून दिलेली आहे, कुठे मिळणार आहे काय मिळणार आहे सगळं फक्त त्याला क्लिक करायचं आहे आणि ऑनलाईन तुम्हाला मागवायचं आहे. खूप बाहेर फिरत वगैरे बसायची, शोधाशोध करायची अजिबात गरज नाहीये. तर बघा, शिकेकाई साबण बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर सगळ्यात अगोदर मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन पावडरी लागणार आहेत. तीन पावडरी कोणकोणत्या बघा, पहिली पावडर आहे एक चमचा आपल्याला काय घ्यायचंय, आवळा पावडर घ्यायची आहे. आता आवळा पावडर, बाकीच्या ज्या पावडरी आहेत त्यांचे फायदे काय आहेत हे परत परत मी सांगणार नाहीये. तर खूप थोडक्यामध्ये हा व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर एक चमचा आवळा पावडर घ्यायची आहे, एक चमचा आपल्याला रिठा पावडर घ्यायची आहे आणि एक चमचा आपल्याला शिकेकाई पावडर घ्यायची आहे. तर शिकेकाई पावडर तुम्ही कदाचित म्हणजे जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर दीड चमचा सुद्धा घालू शकता, पण इथं मी समप्रमाणामध्ये घेत आहे. या तीन पावडरी आपण एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता बरेच ताई परत प्रश्न करतात की कोणत्या पावडरी चांगल्या आहेत, तर ज्या पण मला पावडरी चांगल्या वाटलेल्या आहेत मी परत सांगते, मी टॅग केलेले आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. जर तुमच्या आजूबाजूला कुठं चांगलं दुकान असेल तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण शक्यतो म्हणजे की बनवून ठेवतात बघा, खूप सारे दुकानदार काय करतात की पावडरी बनवून ठेवतात, डब्यामध्ये पॅक करून ठेवतात. आता त्या पावडरी किती दिवसाच्या आहेत काय आहेत माहित नसतं, त्यामुळे तशा खुल्या पावडरी घेण्याच्या चक्करमध्ये पडू नका. सरळ सरळ कुठल्या तर कंपनीचं किंवा कुठलं चांगलं ब्रँड जे असतं ते तुम्ही तिथून म्हणजे ते तुम्ही घेऊ शकता. तर मी टॅग केलेलं आहे, तिथून जर घेणं शक्य झालं नसेल तर चांगल्या दुकानामधून तुम्ही नक्की घ्या. तर बघा पावडरी तीन घेतलेल्या आहेत, आवळा पावडर एक चमचा, रिठा पावडर एक चमचा आणि शिकेकाई पावडर एक चमचा. या तीन पावडर एक एक चमचा समप्रमाणामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये काही तेल मिक्स करायचे आहेत, यामध्ये पाणी वगैरे मिक्स करायचं नाही, तर तेल मिक्स करायचे आहेत. तर पहिलं तेल आपण घेत आहोत एक चमचा कशाचं तेल आहे, तर हे खोबऱ्याचं तेल आहे. इथं मी पॅराशूटची बॉटल घेतलेली आहे. तो आता बरेच जण घाण्याचं सुद्धा तेल वापरतात. घाण्याचं तेल तुमच्याकडे असेल म्हणजे की कच्च्या घाण्याचं जर तेल असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, ते तुम्ही एक चमचावर यामध्ये घालू शकता. तर एक चमचा मी पॅराशूटची बॉटल घेत पॅराशूटचं तेल घेतलेलं आहे. आणखीन एक चमचा आपल्याला कुठलं तेल घ्यायचंय, एरंडेल तेल घ्यायचं आहे. सगळ्या ते, सगळी तेल सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल आहेत. तर एक चमचा आपल्याला एरंडेल तेल घ्यायचं आहे. हवं तर एक चमचा तुम्ही बदामाचं तेल घालू शकता यामध्ये, किंवा ऑलिव्ह ऑइल सुद्धा. हे चार तेल जे आहेत ते तुम्ही घालू शकता. जर तुमच्याकडे हे चारही तेल अवेलेबल नसतील, फक्त खोबऱ्याचं तेल तर सगळ्याच्या घरामध्ये असतं, खोबऱ्याचं तेल तुम्हाला तीन ते चार चमचे यामध्ये ऍड करायचं आणि पेस्ट बनवायची आहे आपल्याला. ही पेस्ट झाली आपली रेडी. तर सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि हे आता बाजूला ठेवू. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाची वस्तू कोणती लागणार आहे तर सोप बेस. आता हा सोप बेस सुद्धा मी टॅग केलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. साधारणतः एक किलो सोप बेस घेतला तर चांगले मोठे साबण आपल्याला दहा ते बारा आपल्याला मिळू शकतात. साधारणतः दहा साबण तर नक्कीच मिळतात, म्हणजे तयार होतात. तर बघा एक किलो सोप बेस मी घेतला होता, त्यातलं थोडासा घेतलेला आहे इथं. आता साधारणतः मी इथं बघा तुम्हाला एवढा दाखवते अंदाजे, तर शंभर ग्रॅम इतका सोप बेस घेतलेला आहे आणि त्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, कारण की हा सोप बेस पट सोप बेस जो आहे तो पटकन वितळला पाहिजे, यासाठी बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि डबल बॉईल मेथडने या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, हे वितळवून घ्यायचं आहे. वितळून घ्यायचे, पूर्णपणे वितळल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवायचं. याला शिजताना उकळी फुटताना याला दिसणार नाही, कारण की हे दिसतच नाही यामध्ये, म्हणजे जाणवत नाही, पण तरी सुद्धा शिजवायचंय आपल्याला चांगलं, ज्यामुळे आपला साबण जो आहे तो घट्ट बनणार आहे, खूप सॉफ्ट बनणार नाहीये. तर बघा व्यवस्थित तीन ते चार मिनिटांसाठी शिजवायचं आणि त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखाद मिनिट परत शिजवायचं आहे आणि सोप मोल्ड मध्ये आपल्याला हे घालायचं आहे. अशा पद्धतीचे सिलिकॉनचे सोप मोल्ड मिळतात, तो तुम्ही खरेदी करू शकता, मी टॅग केलेला आहे. नाही जर म्हणलं तर जे कप असतात बघा, प्लास्टिक प्लास्टिक म्हणता येत नाही, कागदी कप कप जे असतात त्यामध्ये सुद्धा हा सोप बेस जो आहे सोप बेस तुम्ही ओतू शकता किंवा हा ही जी पेस्ट आहे तुम्ही ओतू शकता. आणि साधारणतः एक ते दीड तासामध्ये हा साबण जो आहे तो तयार होतो. थंड व्हायला ठेवा, बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, चालून जाईल. तर एक ते दीड तासामध्ये आपल्याला हा साबण जो आहे तो बनवून तयार होतो. अशी साधी सोपी पद्धत जी आहे ती साबण बनवण्याची आहे. आशा करते तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल, तुम्हाला सुद्धा सोपी वाटणारी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करू शकता. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या ताईंना साबण बनवणं शक्य नाही त्यांच्यासाठी बघा, बऱ्याच ताई वर्किंग वुमन्स असतात, त्यांना शक्य होत नाही एवढा सगळा वेळ देणं, एवढ्या सगळ्या वस्तू जमा करणं, तर त्यांच्यासाठी सगळ्यात साधा सोपा उपाय मी सांगते. मी साबण जे आहे ते बनवून ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल त्या ताई ज्या आहेत त्या ऑर्डर करू शकतात. स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरला तुम्ही मेसेज करा, कॉल करा, जे पण करा. आणि मेसेज जर केला तर तुम्हाला एक परत माझ्याकडून मेसेज येतो, त्या पद्धतीने तुम्हाला सगळं काही पत्ता, नाव वगैरे लिहून द्या, पाठवायचं आणि मी तुम्हाला आणि त्यानंतर मी तुम्हाला पार्सल जे आहे ते पाठवणार आहे. जर ज्यांना ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी म्हणते, आणि ज्यांना शक्य आहे घरच्या घरी हा सोप बनवणं किंवा हा शिकेकाई साबण बनवणं, त्यांनी नक्कीच बनवावा. तर आशा करते समजलं असेल साबण कसा बनवायचा आहे. आणि ज्यांना बनवणं शक्य नाही, ज्यांना वेळ अजिबात नसतो, त्यांनी इथे सुद्धा मी सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्याकडून मागवून घेऊ शकता. स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा, कधीही कॉल करू शकता किंवा मेसेज सुद्धा करू शकता. मी नक्की रिप्लाय देत असते, कॉल रिसीव्ह सुद्धा करत असते. तर आशा करते लक्षात आला असेल आणि ज्यांना शक्य नाही ते कॉल करणारच आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणखीन एक महत्वाची गोष्ट राहून गेली, ज्या ताईंना केसांसाठी तेल पाहिजे आहे त्या सुद्धा आपलं जे तेल आहे ते आपल्याकडे आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं तेल आपण बनवून तयार केलेलं आहे. त्या तेलासाठी सुद्धा तुम्ही मला याच नंबरवरती कॉल किंवा मेसेज करू शकता. केस लांब आणि दाट होण्यासाठी किंवा केस गळती बंद होण्यासाठी आणि केसामध्ये चमक येण्यासाठी, कोंडा कमी होण्यासाठी सगळ्यांवरती हे तेल जे आहे ते रामबाण उपाय तुम्हाला ठरणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.